राजकारणामध्ये गुंडांची संख्या वाढल्यानंतर काय होऊ शकतं याचं चित्र औरंगाबादमध्ये पाहायला मिळालेलं आहे. औरंगाबादमध्ये भाजपच्या अल्पसंख्याक सेलचा जो अध्यक्ष आहे हाफिज शेख याचं एक कृत्य समोर आलेलं आहे. नेमकं काय घडलं औरंगाबादमध्ये आपण पाहूयात. हा सीन कुठल्या चित्रपटातला नाहीये, तर औरंगाबादमधल्या त्रिमूर्ती चौकातील हा लाईव्ह थरार आहे. बरं, तलवार घेऊन तरुणाच्या मागे धावणारा कुणी साधा सुधा गुंड नाही, तर तो भाजपच्या अल्पसंख्याक सेलचा प्रमुख आहे. नाव हाफिज शेख. गोष्ट अतिशय किरकोळ होती. संदीप डहाळे काल भाड्याच्या खोलीतून सामान हलवत होता. रस्त्यावर हाफिजच्या भावानं गाडी आडवी लावली होती. पुढे काय झालं तुम्हीच ऐका.
ॲक्च्युली सकाळी माझं म्हणजे रूम शिफ्टिंगचं सामान सुरू होतं. त्यानंतर त्याच्या भावाची गाडी उभी होती ऑफिसच्या तिथं गल्लीमध्ये. त्याला मी ते गाडी काढायला सांगितलं. म्हटलं भैया मला रस्ता दे म्हटलं, तुझी गाडी घे म्हटलं साईडला. पण त्याने मला उलट तुम्ही शिवी दिली मला आईवरनं, गाडी तिकडनं नाही म्हणे, मी काही गाडी काढत नाही म्हणे इथून. त्यानंतर मग त्यांनी डायरेक्ट मला, मी त्याला म्हटलं अरे काढ मला गाडी, मला सामान न्यायचं म्हटलं, ओझं आहे म्हटलं माझ्या हातामध्ये. वडीलही होते माझ्यासोबत, त्यांच्या हातातही सामान होतं. तर त्यांनी काही गाडी काढली नाही, त्यांनी डायरेक्ट मला मारायला सुरुवात केली, शिवीगाळ वगैरे केली. त्याचे हाफिसचे सगळे घरातले वगैरे आले, त्यांनी मला दगड वगैरे मारला त्यांनी इथं मला सर्वांनी मिळून.
संदीपनं या घटनेची पोलिसात तक्रार केली. हाफिजचं कुटुंबही पोलिसात गेलं. त्यानंतर आपापसात वाद मिटवण्यात आला. पण त्यानंतरही भर दुपारी हाफिजनं संदीपचा रस्त्यावरती पाठलाग करून त्याच्यावर हल्ला केला. संदीप जी वाचवण्यासाठी अजिंक्य ज्वेलर्समध्ये घुसला. दुकानदारानं मोठ्या हिमतीनं हाफिजला बाहेर काढलं आणि मोठा अनर्थ टळला. पण एवढं सगळं रामायण झाल्यानंतरही भाजपने मात्र त्याच्यावर किरकोळ निलंबनाची कारवाई केली आहे.
काही खाजगी कारणामुळे त्याचे भांडणं झालेले आहे, ही गोष्ट बरोबर आहे. पण भारतीय जनता पार्टी सकाळी आम्ही कोर कमिटीची आमची एक बैठक घेतली, त्याचं पद आम्ही निलंबित केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हे दाखल केलेले आहेत, पोलीस त्याची कारवाई करणार आहेत त्याच्यात.
पोलिसांच्या रेकॉर्डवरचे हाफिजचे कारनामे ऐकून त्याला पक्षात घेतलंच कसं आणि अल्पसंख्याक सेलचा अध्यक्ष का केलं हाच प्रश्न पडतो.
या हाफिजवर यापूर्वी पण 2 गुन्हे दाखल आहेत. एक एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे आणि एक दंगलीचा गुन्हा आहे. आरोपी अटक करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. क्राईम ब्रांचच्या आणि पोलीस स्टेशन जवाहरनगरच्या विशेष टीम याच्यासाठी तैनात करण्यात आली आहे.
भाजपला आता गुंडांचं वावडं राहिलेलं नाही, किंबहुना पक्ष प्रवेशासाठी गुंड असलेल्यांचा क्रायटेरिया आहे की काय असाच संशय येईल अशी स्थिती आहे.
त्यामुळे भाजप स्वच्छ आणि पारदर्शी कारभार याच गुंडांच्या जीवावर करणार आहे का, हाही प्रश्नच. कृष्णा केंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, औरंगाबाद.